आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच महत्त्वाची बातमी, पुण्यातील जैन बोर्डिंग ट्रस्ट बरोबर केलेला व्यवहार रद्द करण्याचा निर्णय बिल्डर विशाल गोखले यांनी घेतलाय. जैन बोर्डिंगच्या जागेचा मुद्दा गेल्या काही दिवसांपासून तापलेला होता. शिवसेनेचे महानगर प्रमुख माजी आमदार रवींद्र धंगेकर यांनी आक्रमक भूमिका घेतली. याशिवाय स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते माजी खासदार राजू शेट्टी यांनी देखील हा विषय लावून धरला होता. रवींद्र धंगेकरांनी जैन बोर्डिंग व्यवहारावरनं केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांच्यावरतीच गंभीर आरोप केले होते आणि अखेर बिल्डर विशाल गोखले यांनी मोठा निर्णय घेतलाय. अधिक माहिती घेऊयात, राहुल कुलकर्णी आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. राहुल, अखेर महत्त्वाचा निर्णय घ्यावा लागलेला आहे, काय याचे पडसाद येत्या काळात उमटू शकतात?
विशाल गोखलेंनी म्हटलं की 230 कोटी रुपयाच्या व्यवहारातून ते बाहेर पडत आहेत. ते ट्रस्टींनाही सहकार्य करतील, त्यांचा काही ट्रस्टी बरोबर वाद नाहीये, परंतु सामाजिक स्थिती आणि नैतिकता या दोन मुद्द्यावरती मी या व्यवहारातून बाहेर पडत आहे. हे जे 230 कोटी रुपये मी दिले होते ते वेळेवरती मला परत करा आणि या व्यवहारासंदर्भात कोणतीही कायदेशीर कागदपत्रांची गरज पडली तर मी ते द्यायला तयार आहे, हे विशाल गोखले यांनी जाहीर केल्यामुळं ते त्यांच्या बाजूने या व्यवहारात बाहेर पडलेत. म्हणजे एका अर्थी आता हा व्यवहार रद्द झाल्यास जमा आहे. याचे राजकीय परिणाम मोठे होतील, कारण मुरलीधर मोहोळ यांच्या प्रतिमेला पहिल्यांदाच या निमित्ताने मोठा धक्का बसला आणि भारतीय जनता पार्टीला सुद्धा महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती एका मोठ्या समस्येला राजकीय दृष्ट्या सामोरे जावं लागत होतं. जेव्हा मुरलीधर मोहोळ यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली तेव्हा जवळपास हे स्पष्ट झालं होतं की या व्यवहारामध्ये घडामोडी अशा घडतील की ज्यामुळे जैन समुदायाचं समाधान होईल. अर्थात महायुतीतल्या घटक पक्षाचं समाधान होईल का हा प्रश्न आहे, कारण राजू शेट्टींनी पुढे भूमिका अशी घेतली आहे की गोखले हे जर व्यवहारातून बाहेर पडले असले तरी ट्रस्टींनी इथून पुढे असा व्यवहारच करणार नाही अशी भूमिका जोपर्यंत जाहीर करत नाही ते तोपर्यंत आम्ही हे आंदोलन चालूच ठेवणार. त्यामुळं ह्या निमित्ताने या आंदोलनातली जी धग आहे ती कायम ठेवण्याचा प्रयत्न दिसतो आहे. त्यात रवींद्र धंगेकर काय करतात हे बघावं लागेल, कारण रवींद्र धंगेकर यांना काल उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी त्यांच्याकडे पाहत आता हा वाद संपलेला आहे, धंगेकरांनी दंगा करू नये असं म्हटलं होतं, तेव्हाही लक्षात आलं होतं की आज संध्याकाळपर्यंत ह्या व्यवहारात काही त्याप्रमाणे ते घडलं. पण धंगेकरांनी मी आंदोलन करेन अशी भूमिका जाहीर केली होती. आता ते आंदोलन करणार नाहीत हे दिसत आहे, तरी सुद्धा जी भूमिका राजू शेट्टींनी घेतली तशा पद्धतीची भूमिका त्यांनी घेतली तर मग मात्र महायुतीचा ताणतणाव आणखी वाढेल. पण याचे राजकीय पडसाद जे उमटू लागले होते त्याच्यातनं वेळीच राजकीय आपल्या होणारं नुकसान लक्षात घेऊन भारतीय जनता पार्टीचे नेते त्यांच्या सहकार्याने ह्या व्यवहारातनं गोखले बाहेर पडलेत असं दिसतंय. प्रज्ञा,
नक्कीच, तुर्तास धन्यवाद राहुल या संपूर्ण सविस्तर माहितीसाठी. तर हा व्यवहार रद्द झालेला आहे, मात्र त्यावरून आता राजकीय पडसाद काय उमटतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.